ज्या दिवशी तुझा गुन्हा दाखल करेल को आम ना कोणी त्या दिवशी तुला सांगेल अत्याचार काय असतो समजलं का हो मॅडम तुम्ही काय मला समजता काय पाहिजे का तुम्हाला काय पावर आहे माझे काय पाहिजे का एकच थांबा आम्ही आमच्या वरिष्ठांना सांगणार अधिकाऱ्यांना आमच्या त्यांच्याला आयडी पाहिल्या कापून टाका म्हणून सांगतो अरे तुमच्या सारखे दोन नंबरचे धंदे कुटीचे बंगले नाही बांधे गावातले सगळे धंदे दोन नंबरचे तुमचे तुमच्या पंटारांचे मला लागले काय सांगायला वाळू काढता मुरुम काढता दोन नंबरचे धंदे तुम्हाला खायला पुरात तरी काय रे अरे तुमची पोट तरी केवढा झाली मी स्वाभिमानाने निस्वार्थीपणे काम करतोय म्हणून मला गाव परत परत निवडून देते तुमच्या बोकड्यावर वन कोंबड्यावर नाही निवडून देत मला मला लागला सांगायला तू हा जनता पुढे वाटत अगदी आज या बाई जाई मॅडम हे कोण आले म्हणायची कोण आले हा हो बाई माणूस आहे बाई माणूस आहे हो मग आपल्याला तेच लागत आहे कलेक्टर ले ला बोलवतो कलेक्टरला ला चार काळजी घेऊन लोक ग्राम सभा घेतो अरे तू आख ना जिल्हा अधिकारी बोलव तू कसा बसता करतो ते कसाला तेच बघतो अरे रस्ता तर मी करणारच आहे जनतेचा मला पाठिंबा लोकांसाठी मी निवडून आलोय समाजाची काम करायची मला तुमच्या दोन नंबर झाकण्यासाठी नाही मी सरपंच झालो ठी तू माझ्या वावरातून जायचं नाही म्हणजे नाही थांब तर बोल घाली थांब हय पाटील अरे तुला आकलनाचा प्रकार का कमी आहे का तू काय कर तू घे म्हणजे डायरेक्ट टाक टाकता ज्या घरनाकता ज्या घरनागदा ज्या